नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या ह्या भागामध्ये मी तुम्हाला एक सुंदर असं ऑर्गनाईज करायला शिकवणार आहे. असा हे सुंदर असा छोटासा बॉक्स मी बनवला आहे उरलेल्या ब्लाऊजच्या कापडापासून आणि पोत्याचा वापर करून हा बॉक्स मी बनवला आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही छोट्या मोठ्या कुठल्याही वस्तू तुम्ही ह्याच्यात ठेवू शकता. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, असे हे कापडाचे दोन पीस मी घेतले आहेत बॉक्स बनवण्यासाठी. हे 12 बाय 12चे दोन पीस आहेत. 12 बाय 12चे असे हे दोन ब्लाऊज पीसचे मी तुकडे घेतलेले आहेत. आणि आपल्या घरामध्ये तांदळाचे, गव्हाचे अशी पोती असतात ना, त्या पोत्याचा एक असा चौकोन मी कापून घेतला आहे. आता ह्याच्यावरती पहिल्यांदा मी आहे ना असं हे शिवून घेणार आहे हा चौकोन. चला तर मग हे असं चारी बाजूने ह्याला मी शिवून घेणार आहे. असं शिवून झालं आहे. आता हे जे एक्स्ट्राचं पोतं आहे ना, ते मी आता बरोबर कापून घेणार आहे. काय आपल्या घरामध्ये ना खूप अशी पोती वगैरे पडलेली असतात, त्या पोत्यांचं काय करायचं, फेकून देता येत नाही, तर त्याचा मी असा हे इथे उपयोग केला आहे. ह्या बॉक्समध्ये वापरला आहे ते पोतं. तुम्हाला पण हा बॉक्स खूप आवडेल आणि बनवायला पण एकदम खूप सोपा आहे बरं का. बघा, अशा प्रकारे हे माझं शिवून झाले. आता इथे दुसऱ्या बाजूला पण मी त्याच ह्याचं कापड मी लावणार आहे. बघा, हे असं चारी बाजूनी हे शिवून घेणार आहे, म्हणजे हे दोन्ही बाजूनी पण सेम दिसेल आपलं. अशा प्रकारे हे माझं दोन्ही बाजूनी असं हे शिवून झालेलं आहे. 12 बाय 12चा हा चौकोन माझा तयार झाला आहे. आता काय केलं, हे मी बरोबर असं मधोमध घेतलंय आणि ही जी उघडी ओपन जागा आहे, उघडी जागा, हे दोन्ही कोपऱ्याला मी 2 बाय 2चं का 2 बाय 2 म्हणजे 2 इंच इकडनं 2 इंच आणि इथून 2 इंच असा हा 2 इंचाचा चौकोन मी कापून घेणार आहे. बघा, एवढं हे एक आणि इकडे एक, हे 2, इकडे हे 2 इंच झालं आणि इथे इकडनं पण 2 इंच हे दोन्ही पण कॉर्नर मी कापून घेणार आहे. अशा प्रकारे हे दोन्ही कापून झालेत माझे. आता हे असं चौकोन आपला तयार होईल. आता हे जे चार बाजू आहेत ना त्याला मी आहे ना पायपिंग करणार आहे बरं का. हे जे हे लाल कलरचं मी कापड घेतलं आहे आणि ते असं इकडनं शिवून घ्यायचं. आधी इथून खालच्या बाजूने अशी शिलाई मारायची आणि मग हे उलटं करून परत इथे असं ही पायपिंग करून घ्यायची आपण. अशा प्रकारे ही पायपिंग मी चारी बाजूला ही लाल कलरच्या कापडाने पायपिंग करून घेणार आहे पहिल्यांदा. अशा प्रकारे मी चारी बाजूंना आहे ना अशी लाल कलरच्या कापडाने पायपिंग करून घेतलेली आहे. छान दिसते ना. बघ, ही सुलट बाजू आहे आणि ही उलट बाजू अशी ठेवली आहे. आता काय करायचंय, हे उलट बाजूनी ना आपल्याला हे जे चारी कोपरे आहेत ना हे असे इथं एक एक शिलाई मारायची आहे बरं का. हो का, अशी इथे एक एक शिलाई मारून घ्यायची आहे. आणि इथं शिलाई मारल्यावर इथे पण तुम्ही छोट्याशा कापडाने पायपिंग करून घेतली तरी चालते, कारण की मग ते दिसायला जरा व्यवस्थित आणि छान दिसेल. चला तर मग आपण हे चारी कोपरे शिवून घेऊया. हे आता अशा प्रकारे हे मी शिवून घेतलंय. आता इथे मी हे असं पायपिंग पण केलेलं आहे. आता 3 ह्याला पायपिंग केलंय आणि एका ह्याला मी नाही केलेलं आहे. तर त्या पायपिंग नाही केलं तर कसं असं ह्याचे धागे निघतात ना, म्हणून आपल्याला इथे पायपिंग करायचं आहे. आता हे कसं करायचं ते मी तुम्हाला सांगते बरं का. काय पायपिंग केलं ना म्हणजे हे आपलं कसं काम एकदम असं सुंदर असं दिसतं. काय करायचं आता, ही जी लांबी आहे ना ही त्याच्यापेक्षा थोडंसं मोठं असं कापड घ्यायचं, हे असं उलट्या बाजूने इथे शिवायचं हे. आता शिवल्यानंतर आहे ना मग इकडनं दुमडून असं इथे तुम्ही हे इथं असं पायपिंग करून घ्यायचं आहे. ठीक आहे.
माझा हा बॉक्स तयार झाला आहे. आता हे मी आतल्या बाजूने केला, तर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही असा पण बॉक्स ठेवू शकता आणि सरळ पण करू शकता, तर कारण की दोन्ही बाजूने आपण कापड सेमच घेतलेलं आहे.
हे बघा आता हे जे आहे ना हे तुम्ही असं आतल्या बाजूला पण घेऊ शकता. अशा पद्धतीने पण तुम्ही हा बॉक्स ठेवू शकता किंवा मग असा पण तुम्ही बॉक्स ठेवू शकता. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही आपले छोटे मोठे सामान वगैरे, टिकल्या, पिना वगैरे तुम्ही ह्याच्यामध्ये ठेवू शकता. कसा वाटला मग बॉक्स ऑर्गनाईज, हे छान आहे ना? चला तर मग व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.